आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव येथे अप्रतिम चव असणाऱ्या हॉटेल आशीर्वादला आंबेगाव तालुक्याचे भाग्यविधाते सहकार महर्षी माजी सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांनी सदिच्छा भेट दिली आहे. हॉटेल पाहिल्यानंतर आकर्षक सजावट तसेच उत्तम जेवणाच्या मेजवानीसाठी नक्कीच पर्यटकांची पसंती या हॉटेलला असणार असल्याचे वळसे पाटील म्हणाले. स्वर्गीय सखुबाई यशवंत फलके व आदर्श मुख्याध्यापक श्री यशवंत दादाभाऊ फलके यांच्या आशीर्वादाने सुरू झालेले हॉटेल आशीर्वाद हे गेले पंधरा वर्षापासून शुद्ध शाकाहारीसाठी घोडेगाव येथे प्रसिद्ध आहे. हेच विश्वासाचे नाते जपत आमोंडी गावचे उपसरपंच यशस्वी उद्योजक धनंजय फलके तसेच त्यांची पत्नी श्रद्धा धनंजय फलके यांनी नव्याने जुन्नर फाटा पानमळा घोडेगाव तालुका आंबेगाव येथे hotel Ashirwad pure veg family restaurant and lodging या नूतन व्यवसायाचा उद्घाटन सोहळा नुकताच म्हाडाचे अध्यक्ष शिवाजीराव आढळराव पाटील, अनुसया महिला उन्नती केंद्राच्या अध्यक्षा किरणताई वळसे पाटील, पुणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष विवेकदादा वळसे पाटील, हरिभक्त परायण मारुती महाराज कुऱ्हेकर, शारदा प्रबोधनी पिंपळगाव घोडेचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्त परायण पांडुरंग महाराज येवले, आदर्श मुख्याध्यापक श्री यशवंत फलके यांच्या प्रमुख उपस्थितीत नुकताच संपन्न झाला. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती लाभली. राज्याचे माजी गृहमंत्री दिलीपराव वळसे पाटील यांनी हॉटेल आशीर्वाद नूतन व्यवसायास नुकतीच सदिच्छा भेट दिली. तसेच वळसे पाटील साहेब यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी वळसे पाटील यांनी या नूतन व्यवसायासाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी आंबेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष विष्णुकाका हिंगे, पंचायत समितीचे माजी सभापती कैलासबुवा काळे, माजी सभापती संजय गवारी, माजी उपसभापती नंदकुमार सोनवले, मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती प्रकाशराव घोलप, घोडेगावचे माजी उपसरपंच सोमनाथ काळे, गिरवलीचे माजी उपसरपंच संतोष सईद, चार्टर्ड अकाउंटंट ज्ञानेश्वर फलके, अविनाश फलके, घोडेगाव क्रमांक एक विविध सोसायटीचे chairman Dasharath Kale, vice chairman Dinesh Ghule, Santosh Kale, पत्रकार निलेश कान्नव, एपीआय किरण भालेकर आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर घोडेगाव व आमोंडी पंचक्रोशीतील स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या श्री क्षेत्र भीमाशंकर येथे जाणाऱ्या भाविक भक्त तसेच पर्यटकांसाठी घोडेगाव येथे नवीन स्वरूपात हॉटेल आशीर्वाद अल्पावधीतच लोकांच्या पसंतीस आले आहे. येथे Maharashtrian, Punjabi, South Indian, Jain food, Chinese सर्व प्रकारचे स्वादिष्ट व रुचकर असे जेवण मिळणार असून वातानुकूलित चौदा खोल्या व प्रशस्त फॅमिली बैठक व्यवस्था व परिवारांसाठी लॉजिंगची व्यवस्था अशा सर्व अद्ययावत सुविधा माफक दरात मिळणार आहे. यावेळी वळसे पाटील यांनी हॉटेल आशीर्वादची पाहणी केली. तसेच या नवीन व्यवसायाचे भरभरून कौतुक करीत फलके कुटुंबियांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
नमस्कार, मी सौ श्रद्धा धनंजय फलके. नुकतेच तीस तारखेला अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर आमच्या आशीर्वाद प्युअर व्हेज हॉटेलचे उद्घाटन सोहळा पार पाडला. त्यावेळेस म्हाडाचे अध्यक्ष शिवाजीदादा आढळराव पाटील तसेच अनुसया उन्नती केंद्राच्या सर्वेसर्वा किरणताई वळसे पाटील तसेच अहबप पांडुरंग महाराज येवले यांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा आमच्या हॉटेलचा संपन्न झाला. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते. तसेच ह्या हॉटेलसाठी माझे सासू सासरे यांचा आशीर्वाद, तसेच माझे मिस्टरांचे स्वप्न आणि माझा भावाचा सपोर्ट, या त्याचा देखील या याच्यात सपोर्ट होता. तसेच आंबेगाव तालुक्याचे भाग्यविधाते महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांना त्या दिवशी येता आले नाही म्हणून त्यांनी नंतर आशीर्वाद हॉटेलला भेट दिली व संपूर्ण हॉटेलची पाहणी केली. त्यांनी हॉटेलचं भरभरून कौतुक केलं आणि त्यांचे मी खरंच मनापासून खूप आभार मानते. आणि त्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं आणि त्यांनी हॉटेलचं खूप कौतुक केलं. तसेच मी आमच्या हॉटेलचे ग्राहकांचे पण मनापासून आभार मानते, कारण त्यांचाही प्रचंड प्रतिसाद आम्हाला मिळतो आहे. त्याबद्दल मी त्यांचेही मनापासून आभार मानते. धन्यवाद.